लंजाई गावात हरिजी नावाचा एक राजा राज्य करीत असे. तो मोठा धार्मिक होता. प्रजेला तो सुखी ठेवी, पण स्वतः मात्र नेहमी दुःखी असे, कारण त्याला मूलबाळ नव्हते. त्याला राज्यात गोडी वाटेना. त्याने रानात जाऊन तप करून महादेवाची सेवा करायची असे ठरवले. मग आपले राज्य राणी आणि प्रधान यांच्यावर सोपवून हरिजी तापस वेश घेऊन रानात गेला. तीन वर्षे राजाने घोर तप केले. त्याला महादेव प्रसन्न झाले व म्हणाले, तुला काय हवं ते सांग, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. देवा, मला मुलगा हवा, दुसरं काही नको. ठीक आहे, तुला मुलगा झाला तर तो जन्मभर तुझ्याजवळ राहील, पण अगदी वेडा होईल. मुली हव्यात तर चार होतील, अगदी गुणी होतील त्या, पण त्या तुझ्याजवळ फार दिवस राहणार नाहीत. तुझी त्यांची ताटातूट होईल, मरतानाच काय ती फिरून भेट होईल. मग सांग, तुला मुलगा हवा की मुली? वेड्या मुलापेक्षा गुणी मुलीच बऱ्या, असे राजाने म्हटल्यावर महादेवाने त्याला एक आंब्याचे फळ दिले. ते घेऊन राजा घरी आला. त्याने ते फळ आपल्या राणीला खायला दिले. नऊ महिन्यांनी राणीला नक्षत्रासारख्या सुंदर अशा चार मुली झाल्या. मुली सरस्वतीसारख्या हुशार निघतील असे महादेवाने सांगितले होते. हे लक्षात घेऊन राजाने त्या जरा मोठ्या झाल्यावर देशोदेशीचे पंडित आणून त्यांना उत्तम शिक्षण दिले. पुढे मुलींचे लग्नाचे वय झाले. त्यांना लग्न करून दूर पाठवायला राजाचे मन होईना. ते एकदा दूर गेल्या की मरेपर्यंत आपल्याला भेटणार नाहीत, तर त्यांना जवळ ठेवून घ्यायला काय करावे हे तो मनात योजू लागला. अखेर त्याला एक युक्ती सुचली. त्याने आपल्या प्रधानाला बोलावले, साऱ्या पंडिताला बोलावले आणि तो म्हणाला, माझा एक प्रश्न आहे. एखाद्याजवळ मौल्यवान रत्न असली तर ती त्यानं दुसऱ्याला द्यावी की स्वतःकडे जतन करून ठेवावी? महाराज, स्वतःच जतन करून ठेवावी, साऱ्यांनी एकच जबाब दिला. दुसऱ्या दिवशी राजाने प्रधानाला बोलावले व म्हटले की पहा, काल तुम्ही स्वतःचं रत्न आपल्याजवळ ठेवा ठेवून घ्यावं म्हणून सांगितलं. आता त्याप्रमाणे मी वागणार आहे. माझ्या मुलींशी मीच लग्न करणार, त्यांना घराबाहेर जाऊ देणार नाही. जा आणि मुलींना जाऊन सांगा, त्या काय म्हणतात ते पहा.
प्रधानाला हा भयंकर निश्चय ऐकून फार दुःख झाले. त्याने पुष्कळ समजावले, पण राजा ऐकेना. अखेर प्रधान त्या मुलींच्या महालात गेला. त्या मुलींना त्याने राजाचा निरोप सांगितला. ते ऐकून त्या राजकन्या तर अगदी चकित झाल्या. त्यांना फार वाईट वाटले. शेवटी सर्वात मोठी राजकन्या गंगाबाई प्रधानाला म्हणाली, आजपासून तुम्हीच आमचे वडील. मुलीशी लग्न करू पाहणाऱ्या बापाला काय म्हणायचं? आता तुम्ही सहाय्य केलं तरच आमचा निभाव लागेल. कराल मदत? हो करीन, जरूर करीन. ऐका तर, आमच्याकरता एक सात मजली लाखेचा वाडा बांधून तयार करा. आत खाणंपिणं काही कमी पड पडता कामा नये. वर्षभराची सामग्री ठेवा, म्हणजे आम्हाला निसटून जायला मिळेल. राजाला जाऊन सांगा की मुली लग्न करायला तयार आहेत, पण त्याच्या अगोदर सहा महिने त्या कडक व्रत पाळणार आहेत. कुणाकुणाच्या नजरेला त्या पडणार नाहीत. एवढं करा, मग पुढचं सांगते. प्रधानाने राजाला तो निरोप कळवल्यावर त्याला फार आनंद झाला. ताबडतोब त्याने मुलींकरता सात मजली वाडा बांधायचा हुकूम दिला. लवकरच वाडा तयार झाला आणि मुली त्यात राहायला गेल्या. वाड्याचे दार बंद झाले. आत कुणालाही जायची मनाई होती. त्या मुलींनी त्या वाड्यात वरलक्ष्मी देवीची स्थापना करून तिची भक्ती करू लागल्या. देवीने स्वप्नात येऊन त्यांचे संकट दूर करण्याचे आश्वासन दिले. राजाने लग्नाची तयारी केली. रा सारे शहर शृंगारले. गावगावचे राजे बापाने मुलींशी लग्न लावण्याचा अपूर्व सोहळा पाहायला जमले. सहा महिने पूर्ण झाले. सातव्याची पहाट उजाडली. राजाने प्रधानाला मुलींच्याकडे पाठवले व लग्नाला यायला त्या तयार आहेत ना म्हणून विचारले. मुली हो म्हणाल्या. झाले. वाजत गाजत राजा मुलींच्या वाड्याकडे येऊ लागला. त्यावेळी मुली वरलक्ष्मी पुढे बसून म्हणाल्या, माते, तुझी इच्छा आमचं लग्न योग्य वराशी, तरुण राजपुत्राशी व्हावं अशी असेल तर हा वाडा उचल आणि एका घनघोर जंगलात नेऊन ठेव. मनुष्य येणार नाही अशा ठिकाणी नेऊन ठेव. वाड्याची दारं कुणी आलं तरी उघडणार नाहीत असं कर. फक्त आमचा रा तो राजपुत्र येईल तेव्हाच ती उघडतील असं कर. आणि खरोखरच वरलक्ष्मीने तो वाडा उचलून जंगलात नेऊन ठेवला. हरिजीच्या डोळ्यासमोरून हवेतून तो वाडा दूर दूर निघून गेला. महादेवाचे भाकीत खरे झाले. आता त्या मुलींची दृष्टभेट मरायच्या वेळीच व्हायची हे त्याला पूर्ण कळून चुकले. आपल्या कृतीचा त्याला पश्चाताप झाला.
इकडे दूर जंगलात त्या चार बहिणी त्या वाड्यात सुखाने राहू लागल्या. वरलक्ष्मीच्या कृपेने वाड्यात कसलीच उणीव नव्हती. आपल्या भावी पतीची वाट पाहत राहणे हाच त्यांचा छंद झाला होता. त्या वाड्यापासून शंभर कोसांवर शिवपुरी नावाचे एक नगर होते. तिथल्या राजाचे नाव ईशबाजी. त्याला एकुलता एक मुलगा होता. त्याचे नाव ठाणूजी. ठाणूजीचे वय वीस वर्षांचे होते. त्याचे लग्न बापाने आपल्याच बहिणीच्या मुलीशी करायचे ठरवले होते. मुलगी फार सुंदर होती, पण तिचा एक डोळा फुटका होता. म्हणून ठाणूजीला हे लग्न पसंत नव्हते. त्याने नकार लग्नाला नकार दिला. पण त्याच्या बापावर बहिणीचे फार वजन होते. ते ऐकेना. तेव्हा ठाणूजीचे लग्न ते एक डोळे कडू कडुरीशीच करायचे असा आग्रह तिने ठरला धरला. ठाणूजीने वरवर कबुली दिली. मुहूर्त ठरला. लग्नाच्या दोन दिवस अगोदर ठाणूजी जंगलात शिकारीला गेला. बरोबरच्या शिपायांना झुकांडी देऊन त्याने रानात पोबारा केला. शिपाई शोधून शोधून दमले, पण त्याचा पत्ता लागला नाही. शिपाई हिरमुसले झाले व त्यांनी ती बातमी राजाच्या कानावर घातली. मुलगा लग्न टाळण्यासाठीच पळून गेला हे आता राजाला उमगले व त्याला पश्चाताप झाला. त्याने ज्योतिषाला बोलावले. त्याने सांगितले की राजपुत्राचे लग्न पूर्व दिशेच्या एका गावी होईल व दोन वर्षांनी बापलेकांची भेट होईल. इकडे ठाणूजी जंगलात भटकत राहिला. तो नेमका पूर्वेकडे असलेल्या त्या सुंदर वाड्यापाशी आला. तिथे आल्यावर तो घोड्यावरून उतरला व बाहेरच्या ओट्यावर जाऊन झोपला. रात्री त्या मुली सुंदर गायन करीत. त्या गायनाचे मंजूळ स्वर ठाणूजीच्या कानावर पडले व तो उठून बसला. वाड्यात शिरायला दार कुठे आहे ते तो पाहू लागला. दार दिसल्यावर तो जवळ गेला. तो काय, आपोआप ते दार आपोआप ते उघडले व तो आत गेला. वाड्याचे दार उघडलेले पाहून त्या राजकन्येंना नवल वाटले. ज्याची त्या इतके दिवस वाट पाहत होत्या तो सुंदर राजपुत्रच आत येत होता. त्यांनी एकमेकांची विचारपूस केली. मुलींनी आपली सारी हकीकत त्याला सांगितली व आपल्याशी लग्न करण्याची विनंती केली. राजपुत्रानेही कडुरीची गोष्ट सांगितली व आनंदाने ते चौघींशी लग्न लावले. मग ठाणूजीला आपल्या आईबापाची आठवण झाली व त्यांना भेटावेसे वाटू लागले.
ती इच्छा त्याने आपल्या बायकांना बोलून दाखवली. त्याबरोबर गंगाबाई म्हणाली, ठीक आहे, जा तुम्ही आपल्या वडिलांना भेटून या. त्यांना आमच्याबद्दल सांगा. मग आम्ही पण सासरी राहायला लागू. ठाणूजीने त्या चौघींचा निरोप घेतला व तो शिवपुरीला बापाकडे आला. त्याला पाहून ईशबाजीला फार आनंद वाटला. आपण रानातल्या चौघी राजकन्यांशी लग्न केले हे त्याने बापाला सांगितले. बापाने सुनांना आशीर्वाद दिला, पण कडुरीला व तिच्या आईला ही बातमी ऐकून संताप झाला. काहीतरी करून त्या चौघींपैकी एकीला ठार करायचे व आपण तिची जागा घ्यायची असा बेत कडुरीने केला. आपल्या बहिणींपैकी एक गेली की बाकीच्या तिघीही नवऱ्याला सोडतील व आपल्याला एकटीलाच ठाणूजी मिळेल असा तिचा बेत होता. या कामावर तिने एका म्हातारीची नेमणूक केली. त्या राजकन्यांचा विश्वास म्हातारीने संपादन करायचा व मग एकीचा घात करायचा हे तिचे काम. लवकरच त्या राजकन्या शिवपुरीला येणार होत्या. मोठ्या थाटामाटाने राजा फिरून त्यांचे लग्न लावणार होता. तेव्हा ही संधी कडुरीच्या लग्नाला योग्य होती. ती म्हातारी जंगलात गेली. त्या वाड्याजवळ तिने एक झोपडी बांधली. त्या मुलींशी तिने ओळख केली व त्यांची ती मनोभावाने चाकरी करू करू लागली. ठाणूजी फिरून पाच महिने बायकांजवळ राहिला व मग बापाला भेटण्यासाठी शिवपुरीला निघाला. म्हातारीला हवी होती ती संधी मिळाली. ती मुलींना म्हणाली, मी तुम्हाला न्हाऊ घालते. डोक्याला लावायच्या तेलात तिने गुंगीचे औषध मिसळले. तेल लावल्याबरोबर त्या राजकन्या बेशुद्ध पडल्या. त्याबरोबर गंग गंगूबाईला पाठुंगळीला मारून म्हातारी तिथून निस सटकली. ती थेट तिला घेऊन ती कडुरीकडे आली. म्हातारीने काम फत्ते केलेले पाहून कडुरीला फार समाधान वाटले. तिला चांगले बक्षीस तिने दिले. मग एक न्हावी आणून तिने गंगाबाईचे सारे केस कापून टाकले. तिचे डोळे उपटून टाकले. तिच्या अंगात सुया टोचल्या आणि तिला गावाबाहेरच्या एका विहिरीत ढकलून दिले. अंगाला गार पाणी लागताच गंगाबाई शुद्धीवर आली. पण डोळे गेलेले तिला आठवले की आपला एक डोळा उपटला.
तेव्हा डोळ्याने आंधळी मुलगी सुरी हातात घेऊन तो उपटीत होती आणि म्हणत होती, माझा नवरा पळवलात ना तुम्ही, पण एकीच्या तरी सूड उगवली उगवला की नाही मी. आता तर दोन्ही डोळे गेले होते, अंगभर सुया होत्या आणि पडक्या विहिरीत ती पडली होती. ती कण्हू लागली, देवाला हाका मारू लागली. त्या विहिरीचे पाणी गोविंद गवळी आपल्या मळ्याला घालीत असे. आज तो आला. तो आतून गंगाबाई म्हणत होती, मला बाहेर काढा रे कुणी. पहिल्याने गोविंदाला वाटले की भूतच बोलत बोलते आहे. तो म्हणाला, उद्या ही विहीर बुजवून टाकतो झालं. दादा मला बाहेर काढ आणि मग बुजव विहीर. मी राजकन्या गंगाबाई. कडुरीने माझे डोळे काढून मला इथं आणून टाकलं. मला वाचव रे. गोविंदाला दया आली. त्याने तिला बाहेर काढले. मग गोविंदाने तिच्या अंगच्या साऱ्या सुया काढल्या. गोविंदा व त्याची मुलगी गोपी गंगाबाईची शुश्रूषा करू लागली. हळूहळू ती बरी झाली. मग एकदा तिने देवीची मनोभावे प्रार्थना केली. तशी तिच्या तोंडून सात रत्ने बाहेर पडू लागली. ती रत्ने तिने गोविंदाला दिली आणि म्हणाली, गोविंदा, यातली सहा रत्न तू घे आणि सातवे रत्न विकून त्याच्या गाई विकत आण, त्यांचं दूध काढ आणि मला रोज खवा खायला दे. गोविंदाने त्याप्रमाणे केले. गंगाबाईची प्रकृती चांगली सुधारली. मग एक दिवस ती गोपीला म्हणाली, गोपी, तू कडुरीकडे चांगलं दही घेऊन विकायला जा. शंभर मोहरा माग दह्याच्या आणि तिच्याशी मैत्री कर. मग मी काय करायचं ते सांगते. गोपी दही घेऊन गेली. ते कडुरीला फार आवडले. तिची व गोपीची गट्टी जमली. मग गंगाबाई गोपीला म्हणाली, गोपी, आता माझे गेलेले डोळे मिळवले पाहिजेत. कडुरीला सांग की दही फुकट देते, पण माझी एक बहीण आहे, तिचे डोळे देवीने गेले आहेत, तर तुझ्या जवळचे डोळे दे. माझे डोळे तिनेच काढून ठेवले आहेत, ते परत घेऊन ये. आणि गोपी ते डोळे घेऊन आल्यावर गंगाबाईने वरलक्ष्मीचे स्मरण करून ते डोळे त्या खाचात बसवले. तिला दृष्टी आली. गंगाबाईचे केस देखील कडुरीचेच होते. ते पण गोपीला पाठवून असे जाणवले. वरलक्ष्मीचे स्मरण करताना ते केस पूर्वीप्रमाणे तिच्या डोक्याला चिट चिटकले. गंगाबाईला तिचे रूप परत मिळाले.
मग गंगाबाईने कडुरीचा सूड घ्यायचे ठरवले. गोपीकडून तिला खबर मिळाली की कडुरीचे लग्न ठाणोजीशी व्हायचे आहे म्हणून, आणि तिने त्याच संधीवर कडुरीला जगातून घालवायचा निश्चय केला. इकडे गंगाबाई गेल्यावर दोन दिवसांनी तिच्या बहिणी शुद्धीवर आल्या. त्यांना वाटले की आपले की बहीण आपल्याला टाकून एकटीच ठाणोजीबरोबर संसार करायला गेली. पण ठाणोजी परत आला तेव्हा त्यांना कळले की गंगाबाई त्याच्याकडे गेलीच नाही म्हणून. त्यांच्या लक्षात आता म्हातारीचे कपट आले. कडुरीच याच्या मुळाशी आहे हे ठाणोजीने ओळखले व तो गंगाबाईचा शोध करण्यासाठी फिरून बापाकडे आला. पण आता बापाचे मन बदलले होते. मुलाने कडुरीशीच लग्न करावे असा हट्ट बापाने धरला. मुहूर्त ठरला देखील, पण गंगाबाईचा पत्ता कडुरीशिवाय लागणार नाही म्हणून राजपुत्राने आता लग्नाला वरवर संमती दिली. लग्नाला दोन दिवस राहिले होते. गंगाबाईने पढवल्याप्रमाणे एक दिवस गोपी कडुरीकडे गेली व अंगणात बसून आपले मोठाले केस जमिनीवर घासू लागली, आपटू लागली. कडुरी कडुरीने विचारले, असे काय करतेस? गोपी म्हणाली, काय करावं, माझे केस रोज वीत वीत वाढतात, मला कंटाळा येतो म्हणून मी ते असे आपटून तोडून टाकते. माझ्या ओळखीच्या वैद्याने मला औषध दिले होते, तेव्हापासून हे केस असेच वाढतायत. अगं बाई, माझे केस बघ केवढेसे आहेत ते, मला देईल का तो वैद्य औषध? न द्यायला काय झालं? केव्हा आणू? आत्ताच आण. ठीक आहे. मग गोपीच्या बरोबर पुरुषाचा वेश घेऊन गंगाबाई आली. तिने कडुरीची गुळगुळीत हजामत केली. वरती बिब्बे मिरचे वाटून लावले. सुया दाबनाने टोचले. कडुरीला वेदना असह्य झाल्या. पण केस यायच्या पूर्वी असेच होते असे गोपीने सांगितले. कडुरी बेशुद्ध झाली. तिला ताप भरला, डोक्यात पू झाला आणि ती लग्नाच्याच दिवशी मेली. इकडे गंगाबाई त्याच वेशाने राजवाड्यात गेली. राजपुत्राचा महाल रंगवायचा होता. गंगाबाईने ते काम करायचे अंगावर घेतले. माझं काम पुरं होईपर्यंत तुम्ही कोणी आत येता कामा नये असं तिने खुद्द ठाणोजीलाही सांगितले. मग महालाचे दार तिने बंद केले. भिंतीवर तिने आपली व आपल्या बहिणींची लहानपणापासूनची कथा रंगवली, ठाणोजीची रंगवली. कडुरीने आपले कसे हाल केले व आपण व त्यातून आपण कसे बचावलो हे सारे प्रसंग तिने रंगवले. काम संध्याकाळी पूर्ण झाले. दार उघडले व ठाणोजी आत गेला. ती चित्रे पाहून त्याला तो चित्रकार कोण याचा उलगडा झाला. समोर उभ्या असलेल्या गंगाबाईचा हात त्याने धरला.
आता तुम्हाला कधीच अंतर देणार नाही असे तो म्हणाला. मग गंगाबाईच्या बहिणींनाही त्याने नगरात आणवले व फिरून थाटामाटाने त्यांच्याशी लग्न लावले. त्याच दिवशी कडोरी मेली. लग्नाला काही दिवस झाले आणि हरिजी राजा मरणोन्मुख झाल्याचे वर्तमान मुल त्याच्या मुलींना कळले. बापाची भेट घ्यायला त्या गेल्या. मुलींची भेट झाली व राजाचा प्राण गेला. देवाचे भाकीत खरे झाले. मग त्याचे राज्य मुलींनाच मिळाले. ठाणोजीशी त्यांचा संसार सुखाचा झाला. गोविंद आणि गोपी यांना राजकन्यांनी आपल्याजवळच ठेवले. त्यांच्या भाग्यालाही पारावार राहिला नाही. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.